पंचवीस ऑक्टोबर रोजी Karanja Lad शहरात नवदुर्गा विसर्जन मिरवणूक अतिशय उत्साहाने पार पडली. या मिरवणुकीमध्ये अंदाजे पंचवीस नवदुर्गा उत्सव मंडळ सहभागी झाले होते. सकाळी दहा वाजताच्या दरम्यान विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. पंचवीस मंडळांपैकी चोवीस मंडळांनी डीजे साऊंडला प्राधान्य दिले. मात्र झाशी राणी या मंडळाने पारंपरिक पद्धतीने ढोल ताशा पथक आपल्या मिरवणुकीमध्ये सहभागी केले होते. अनेक मंडळांनी पुणे, नाशिक, इंदोर येथील डीजे साऊंड बोलावले होते. तसेच अनेक मंडळाकडून डीजे साऊंड ऑपरेटिंग व मायकिंगसाठी पुणे येथील यूट्यूब रील्सवरील फेमस ऑपरेटर्स पंचवीस हजार ते ऐंशी हजार रुपये देऊन बोलाविण्यात आले होते. वेगवेगळ्या मंडळातील डीजे समोरासमोर आल्यावर मायकिंगवाल्यांनी एकमेकांसोबत स्पर्धा केली व माईकवरून अवाच्य शब्दात एकमेकांना टोमणे मारत कोणाचा डीजे जोरात वाजतो हे दाखविण्याचा प्रयत्न करत होते. या डीजेचा आवाज इतका जोरात होता की दत्त मंदिर जवळील कवडी महादेव मंदिराच्या छताचा पीओपी फुटला. तसेच दोन तीन दुकानाच्या काचा फुटून त्यांचे नुकसान झाले. सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत सुरू असलेल्या या विसर्जन मिरवणूक सोहळ्यात संपूर्ण तरुणाई डीजेच्या तालावर थिरकताना दिसत होती. तसेच डीजेच्या स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या मंडळांना हातवारे करून टोमणे सुद्धा मारताना दिसली.
न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे रात्री दहा वाजता डीजे साऊंड बंद करण्यात आले व त्यानंतर कारंजा येथून जवळच असलेल्या इंझोरी येथील अडाण नदीच्या पुलावर सर्व मंडळांनी आपापल्या नवदुर्गाचे विसर्जन केले. या विसर्जन मिरवणुकीमध्ये कारंजा पोलिसांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी कारंजा पोलिसांनी अतोनात प्रयत्न केले. विसर्जनाच्या ठिकाणी नेहमीप्रमाणे यावर्षी सुद्धा सास संस्थेकडून व्यवस्था करण्यात आली होती. या मिरवणुकीनंतर कारंजा शहरात डीजे साऊंड बद्दल वेगवेगळ्या चर्चा होताना दिसत आहेत. अनेक लोकांकडून डीजे मुक्त विसर्जन मिरवणूक व पारंपरिक वाद्यांना प्राधान्य देण्याच्या चर्चा कानावर येत आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.